ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दलित पॅंथर संस्थापक सदस्य आणि माजी शिक्षण अधिकारी दिवंगत के के सीता सावंत यांच्या तृतीय स्मृतिदिन सामाजिक संस्थेच्या नामफलकाचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी त्यांनी केलेल्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आलाय. या प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी त्यांच्या पत्नी, जावई, मुली, विभागातील अनेक चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माजी नगरसेवक शांताराम निकम, डॉक्टर रणजित गायकवाड, पनवेलचे नायब तहसीलदार प्रदीप कांबळे, जावई विनोद कांबळे, त्यांची लहान मुलगी शारदाताई अंभेरे यांनी समयोचित अभिवादन केलं. तर संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नरवाडे यांनी केलं. या प्रसंगी तथागत कांबळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने के के सीता सावंत बहुउद्देशीय सामाजिक संस्थांच्या नामफलकाचं उद्घाटन त्यांच्या पत्नीच्या हस्ते करून वेगळ्या पद्धतीने आदरांजली वाहिली. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.